असा भीमा तुमा वंदना कार्यक्रम आहे आणि म्हणून एक कवलीचा मुकडा गातोय रे मुसलमान तो कोई कहे शाहरुख कोई कहे मैं ऐश्वर्य की जान हूं हो। अरे मैं तो एक सच्चा जय भी मवाला मैं तो सिर्फ बाबा साहब का है आणि तीच तुम्हा सर्वांच्या आवडीची कवाली अरे चांद बी शर्मा जब मेरे बाबा मुस्कुराए अरे क्या बताबू उनकी मैं कहानी क्या बताबू उनकी मैं कहानी मेरे भीम की है दुनिया दीवानी क्या बताबू उनकी मैं कहानी मेरे भीम की है दुनिया दीवानी क्या बताबू कि मैं कहानी दुनिया दीवानी हम क्या बताओ ये मैं कहानी मेरे भीम की है दुनिया दीवानी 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 दीवान दीवानी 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 दीवानी

<reading motherfabilitation> <attracting थीवागे> दिखाया पढ़ न पढ़ाना उसी बाप ने सिखाया पढ़ाना उसी बाप ने सिखाया पढ़ना पढ़ाना उसी बाप ने सिखाया समाज को उन्होंने रास्ता दिखाया पढ़ना पढ़ाना उसी बाप ने सिखाया पढ़ न पढ़ाना उसी बाप ने सिखाया पढ़ना पढ़ाना उसी बाप जनकी मीठी है जुबानी आई से जनकी मीठी है जुबानी का हे कारण पण सांगतो मी मला उठते पंधरा वर्षा पाठीमाग मी सगळ्यात पहिलं लोकगीत गायले होतं नाचायला लागली शालू त्याच्यानंतर माझा आमदार झाल्यासारखं वाटतं आलं भालगी बजावके आलं बोला ते मग नाही आलं राडा राडा आले जे बी काय आले जितकी गाणी आली तेवढी महाराष्ट्राला देण्याचा प्रयत्न केला ह्या गाण्याने मला लय चांगल्या स्तरावरती नेऊन ठेवलं पण बाबासाहेबांच्या गाण्याने मला शिखरावरती नेऊन बसवलं आज संपूर्ण भारत देशामध्ये लहानातल्या लहान भीमसैनिकापासून वयोवृत्तापर्यंत असा एकही भीमसैनिक नाही भारत देशात की ज्याला व्ही आय पी राहणं गाणं माहीत <laughs> नाही कारण हिऱ्या मोत्याची रास आज आमच्या वाटात आहे गळ्यामध्ये चैनी तरांग्या बोटात आहे किऱ्या मोत्याची रास आज आमच्या वाटात आहे गळ्यामध्ये चैनी अंगठ्या बोटात आहे जन्माला आलेलं बाळ सुद्धा आहे बाबा भीमाच्या पुण्याईन जय भीमवाला आज मोठ्या थाटात था था। कारण कालचे शब्द आज खरे ठरायला लागले कालचे कालचे शब्द आज खरे ठरया लागले पाहून आमचं वैभव वैरी मनात झुराय लागले जे ठरवलं होत साजन ते तर आता हरायला लागले अरे काल आम्हाला नाव ठेवणारे आज बाबासाहेबाचं पाय धरायला लागले आणि म्हणून अर फीआी राहण व्ही आय पी खान व्ही आय पी मान सन्मान

भीमा मुळा बदली रा जिंदगी ही खास तुम्ही बोला आज इस्तरीची कापड त्याला आज इस्तरीची कापड त्याला आज इस्तरीची कापड त्याला आज इस्तरीची कापड त्याला साहेब साहेब

महाराष्ट्र साक्षीला आहे चार लाखाच्या खाली साजन बिंद्र नाही चला आज लाखा लाखान घेऊन नका बिंद्रियाचं पर गान लोकगीता नाही कशामुळं हे बी दिल

दन दन पाहिजे सगळ्यांचा आवाज आला पाहिजे पुन्हा मुळे अरे बाबा साहेबान बाबा साहेब बाबा साहेबान बाबा साहेब अरे बाबा साहेबानल बाबा साहेब